गा गुड मॉर्निंग तर आईचं व्हिडिओ नसतो रानं असं हा स्टार्ट करता सकाळचा वडिलासो टाईम ज सा, सा हो साडेआठ बीन झाली अस आणि आम्ही शेणी नेणी व्हाप म्हटलं ॲक्च्युली शेणी सांगलेले मम्मीन विकत शेणी घेतल्या आम्ही सो गावात विकते मेळटा नय सो मम्मीन विकते अशे शेणी सांगलेले आम्ही वर्षात सांगता कारण पावसाला का शेणी जाय पडतं सो मी हासर भरता म्हटलं आता भरून ते अर्धे भरून दोन जाय आणि त्याच्या मागीर म्हणतात तसे गाडयेन घालून घराकडे जाय लागीच असा एक्च्युली सो भरपूर शंकर शेणी आता पय हे जे धापून दौरले नाही ते सगळे शेणी कारण एक्च्युली नाही मधी पावस बीन येऊ शकता तेका लागून म्हणतात तसे बेगिना वरपातो प्लॅन केला आम्ही कारण समज भिजले नाही झाले वेस्ट जातले समके आणि शेण सपोज भिजली ना झाल्या मा सुकली सुक सुद्धा झालं ते हे ना म्हणता फायदो ना सोप्या मम्मी हाससर भरता दाखयता तुम्हाला चाव बीन काय घेऊन ना डायरेक्ट येली आम्ही आणि शेणी भरून पहिली वर हे वता पहिली काम पहिली करूया सो बरं जातं ना कडक वत नाही सो दाखते तुम्हाला पण मम्मी हंगर शेणी भरता शेणी सांगून नसले या फाट मी कमीच सांगलेले म्हटलं शेण कशी तरी शेण कशी आडशे रुपया शंभर शेणी एप्यात सो हंगर तिने शेणी भरता आणि खूप जणांच्या असे धापून दवरल्या कारण ते दिस असं पाऊस पडलेलो ना त्या लागून दिसतं एप्यात अशा तर शेणी धापून दवरल्या सो so, आमचे म्हटलं आईच वरिया आम्ही वरून एकदा घरा दरे नागी टेंशन ना म्हटल्या शेणी म्हटलं नाही दाखता गावान हे का शेण म्हणतात ही पॅथ तुमच्या थं की कमेंट करून सांगत मला आमच्या हंगसर हेका शेण म्हणतात हे पॅ अशी असतं शेण शेणचे अशे थापतात एक थाप ते एका वर्ष आम्ही बीन थापलेले बट मागीर तेका खूप त्रास तो सो तेका लागून आम्ही हे करीना सो तू प्लीज आं तुम्ही कमेंट करून सांगात म्हाका हे का तुमच्या थंय अशें कितें म्हणटात ते हे पळय अशें आसता हे उजान घालप म्हटल्यार उदक बीन तापोवपाक हे बरें अशें सो मम्मीन हांगसर न्हय फटाफट अशे दोन पिशवे भरून घेतले सो कमी आसा ते सो रोखडे जाताले आनी हांगासर म्हणटा तशें अशें आसा हे पळयात गोरवांचे गोठे बीन आसा हे सायडीन म्हटलं जंगल एरिया ना आई झाल्या जंगल एरिया समजच्या तुम्ही हेच्या सैडिकच नाही रस्ता असा गाडयो हो लागी ला रस्त्या लायनिक असं हे पय गाडी गेली प्यात तर चला हा मम्मीक हेल्प करता ती पण थंय गेली पिशव्या भरपूर हाडल्या आम्ही कारण लास्ट टाइम भरता भरता कमी झाले त्याला आम्ही हाससर म्हणतात तसे बरे चार पाच पिशव भरून घेतले आणि ऑलरेडी मम्मीन दोन पिशव्या वरून दवरले दोन दवरले मम्मी दम्मी काही तीन दवरले दोन दवरले मम्मीन हिंगर पिशवे वरून आणि हंगर तीन पिशव्या आम्ही सो इलेशे उरले हे जे अस ते उरल्या आणि त्याचबरोबर थोडेशे असा ने अशे असा हे पॅत एका वायटी लागले म्हटल्या हे नाही ते हातून मिक्स करू जायना एका अशा तरेन वायटी लागता ही पॅ थोडे शेणी अशी वायटी लागता मागीर ती तेतून मिक्स केल्या उपरांत ते पिड्ड्यार जाता सो हे बेगीन अशें पेटन सोपोपचे हे पय सो इतले उरला भरपचे आणि आता वत स्टार्ट झाले पय वता पहिली हे काम मागीर बरें आणि हांगसर वत ये ना वत ना म्हटल्यार मातशी सावळी आसा पयात इतल्या कुडक्यात सामकी So, सो ते ना ना एक बरं झालं आणि मम्मी हंगसर ना पिशवे शिवल्ल्या बशेन किती करता म्हटलं ते बांधता पडोंक नाही आम्ही ॲक्च्युली रिक्षेन घालतली आणि वरतली वांगडाच सो ते इजी जाता न रिक्षेन वरपात घराकडे डायरेक्ट वरून दोवपचे असे करून गरमी झाली न खरीच गर्मी झाली समके म्हणता तशी ॲक्च्युली आता नय व दाखा कसले स्टार्ट झाले आणि माझं फेस प उठल्या उठल्या असे ये उठच्या उठून म्हणतात तसे ब्रश बीन केला आणि गुड मॉर्निंग करता तुमक सांगता किती वडलासो टाईम ज आम्ही एक्च्युली हेज्या पहिली येऊ सोताली आम्ही कितल्यांक गे सातांक ऑर साडेसांक अशी येऊक सोताली म्हटलं आम्हाला बरं जाताले कारण सकाळी सकाळी वतही ना बरे शेळाचेर वरपाक बरे बट मागीर अशें केलें आसूं म्हटलें नाका कारण म्हणून तर आता येयली आम्ही तर थोडेशे उरला ते भरून घेवपाक जाय मम्मीन व्या वांगडा बरे चपाते केल्या आणि टमाटाची भाजी केल्या ना गे स घरा वचन ते एन्जॉय करू जाय त्याच्या पहिली हंगर माती ताकद जाय तर चला थोडेशे उरला नाही पावसाची तयारी तुमची झाली की ना आमची पावसाची तयारी सुरू झाली पयात ओपीची सुरू झाली आणि प्लस हे बीन तर चला हे मशे भरून घेता वता पहिली घरा या पय मम्मी थोडं रस्त्याचेर वरून दोरूक जाय ते कारण मागीर रिक्षेन घालपाक इजी हांगसर नाही घराचे काम चालू आसा कोणाचे तरी सो त्या लागून रिक्षा येणार तिका रस्त्याचेर रस्त्याचे दवरपाक जाय चला उरला ते हा भरून घेता त्या म्हणजे मम्मी पिशे वरून थं दली सो तो काही जमचे ना शेणी भरून तर झाले आता फक्त वरपाचे उरला सो हे पेद हंगर पिशव्या भरून दौरल्या सो मम्मी नाही एक करून थं वरता आणि झाले ऑलमोस्ट दोन पिशवे वरपाचे उरले सो ते म्हणतात तसे जातले बेगिना आणि तरेन बेगिना काम झाले वत येऊच्या पहिली काम झाले कारण हलके हलके आता वत यव स्टार्ट झाले नाही वतचे ना काम करत हे म्हणत तसे नुस्तेकार ये ना पदेर येलो आय थिंक सो सकाळी सकाळी आमच्या हंगा नुस्तेकारू येतात सातांक बीन असे आणि पदेरकार सुद्धा येतास कळना पदेरकार येणारा उदक बीन काय हाडूकना आम्ही घराकडे आमच्या लागीच असतं समके म्हणजे आमच्या सकयल्या सायडीन आणि शेणी सांगले ते वयल्या सायडीन इतलोच फरक असा सामको आणि ही पळत मम्मी म्हणटा तशी चुमळ घेऊन ये तू हा म्हणटा हाडूंक आं कमरेचो कपडो कमरेक नाही काम जायना स्पेशली हां गावां म्हणतात त्याच्या भायर तोच कमरेचा कपडो मागीर नाही मेन म्हण चुमळ सुद्धा म्हणून यूज जाता आणि कियाक असे यूज ना हे बाहेर सध्या हंगर वरता हितलं उरले एकूच उरलं वायटीची जी पिशवी वायटी लागल्या तेच उरले फक्त वरपाचे बाकी झाले या नाही आम्ही प्रेझेंट असे एरियेक फणस आंबे हे चड हंगर मम्मी गेले म्हटलं ॲक्च्युली नाही मामा गेले माझे काजी सुद्धा याच सैडीन असा हे पे हेच्या फाटल्यान असा ख सो पहिले आम्ही नाही नाजींनी बीन आता आता किती आता वचना सो एक पिशवल्या सो या आम्ही फटाफट म्हट हासर हा बसला म्हणता तसे प्लास्टिक घालून म्हटलं तू व्हरता नाही सो हा मशे बसता म्हटलं तर एक पिशवू उरल्या फक्क सो या आता चाव घ आणि म्हटलं तशी कामाची सुरवात करूया सकाळी सकाळी तर हे काम केले आम्ही झालं मग एक पिश्व उरल्या फक्कत हां कुडके कुडके आणि बरपचं धाकटे दाखटे कुडके कुडके आण ते भरता मम्मी सो ते वर म्हटलं पय लास्टाची एक पिशवी उरली हे पिशवेन आम्ही सगळे नाही ना वाईटी लागलेले घातले म्हटले सेपरेटूच असे घातले तर झाले ब पिशवे मध्ये या फावट भरपूर हाडले ना की आम्ही पावत ना पावत म्हणून नाले डबल वावर जाता आणि घराकडे वयचे पडतात त्याका लागून रिटर्न वचूक हो बेजार नाही मागीर वर लागता एक तर त्याका लागून माझी नाही बॅटरी डाऊन असं म्हणतात तशी घरा सर नाही रावल्या पूर कारण ना ब्लॉक करूक पॉसिबल जाऊचं ना तर हांगसर आम्ही फुडे येले मशी शेणी भरून हो दौरल्या आणि कारण आम्ही पोवल्या फणस गावता काय म्हणून गावलो जाल्यार बरो झाला एक फणस म्हणला तसं प्रॉपर फणस गावंक ना आणि त्या ती भाजी केली नाही ती सुद्धा खाल्ली कशी दिसू ना खेच मम्मी वयता गेली फुडें ती पायत मम्मी फुडें गेली

येतलो बडी ना आणि आम्ही किती आडून आडूक ना बेस्टी ती येली ही पाय मम्मी वयता सध्या हेचो जुगाड झालो आता आम्ही दुसरेकडे वयता कारण तेजे फणस बरे ना कळ सो त्याका लागून फुडे वयता म्हटल्या मम्मी आणि माझो कजन मामा असा सो हे पाय पोवूया आता एक बरोसो गावल्या पुरो काब्या फणसाची भाजी बरी जायना म्हणता मामा सो so, एक बरं गाव जर बरं असं एपास ही काढूक स्टार्ट केला भरपूर ना वडले असे फणस आसा भरपूरच मोठे समके फणस सो so, सेकले तरी सारखे आ मे हंगर मामा तिका सांगता अशा तर काढ आणि ती तशा तर काढताची पॅच हंगर स्टार्ट केलं त्यांनी म्हटलं एक सुद्धा पडलो नाही जाल्यार खूप झाला कोणस तेजी जी बडी असा नाही ती सारखी ना आणि फोनास हा तो हेवी एसा, तेका लागून प्राब्लम जाता था यह भाया के है केद्या मट्या फोनासा सब्याइज साँ सो so कायच माझ्या मॉबायलाची हो बॅटरी नाही सामकी डाऊन असा एनी टाईम नाही स्विच ऑफ जाऊ शकता पुढे मला दिसना की ब्लॉग कंटिन्यू करून गावतलो आणि मम्मी हंगरपणस काढता सो तुमक दाखव गावचे ना काढताना बीन आणि काढलो की नाही हे तुम्हाला घरा वचन कळत कारण बॅटरी थ्री बॅटरी ना त्रि पर्संट सामकी म्हणता तशी कॅमेराय बीन हाडूक ना, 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 ता ता ना सो चला डायरेक्ट तुम्हाला घरा वचनच मेळटा ओके सो चला आता तरी नाही म्हणास येल्या पुर दोन तीन ट्राय केली आम्ही मानच सारखी ये जायना एटलिस्ट साता तरी झाल्या पुर गेले गेले आगे गेले ना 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 येऊचो ना पोया आता कशा तऱ्यान काटता रे ता येत ना वय हॅवी आहा नाही तो त्याला लागून पोडा तो खूपच हॅवी असा तो पॅत सो मस मा माझा मोबाईल उरलो बरं फणस हो तर जाय दमक हे पॅत ट्राय करता मानू हे झाली ती हो, येता की ना खबर ना फस आयज मानय ती सारखी ना दुसरी आम्ही चेंज केली तरी तेच तर काय सांगसर फस काय येऊ ना आम्ही किती ट्राय केली सो आता असं म्हटले ऑलरेडी बरं लेट झाला सो घरा या आणि बॅटरी माझी वन पर्संट झाली समकीच तर मम्मी पुढे गेल्या मागेली जी मान घेतल्या ना ती वरून दोर कोणच येईत ना झाला कितलो हेवी असा प्लस मानी बीन आमच्यो सारखे ना ये जे हे दाणे तेका मान म्हणतात घरा वच मेळात झालं की टायम दा झाली दा च घराकडे येली आणि घराकडे येऊन पहिली हा मोबाईल चार्जिंग कारण एकदम माझा मोबाईल थोडं स्वीच ऑफ झाला आणि त्याचबरोबर आमी शेणी हाडले ते हाडले फायनली आम्ही फणस सुद्धा आणलो <laughs> आता तुम्ही म्हटली कसं किती आणलं काय म्हणून तर ॲक्च्युली नाही आम्ही हार मानलेली म्हटलं हावे आणि मम्मीन एकदम हार मानलेली आता आमच्याकडे जाऊचे ना म्हणून तर सोडून देऊ म्हणून असे चितलेले बट मागीर असे झाले की आमकां एका काकान हेल्प केली तो म्हणू लागलो चल आपल्याकूय एक काढता म्हणू लागला फणस आणि काढून दिता सो ते एक बरे झाले नाही सो फणस फायनली आमी घेऊन येयल्या तर मातशें फ्रेश बीन जालें आणि आता म्हणता असे चहा घेऊन बसले आम्ही सो मम्मी ऑलरेडी बसले आता हा बी बसत्रां घेऊन आणि चावी जसे की हा तुम्हाला सांगलेले चपाती असा आणि टमाटाची भाजी असा किती सो चला च्या घेऊया कारण पोटात पहिली काय ना धा झाली सकाळच्या म्हणतात तशी हंगा थे ह कारण च्या घेऊन मागीर आम्हाला नाही ते शेणी जे हाडला नय ते मागी हाडूनही दोरपूक कारण अचानक असं पाऊस काळख करताना ते बाहेर दोरपा सारखी दोर दोर ना खतले आम्ही घरात दोरतली ध सो आम्ही चढ करून शेणी हाडून नाही आमच्या घरात दोरतले थं काम चालू अस थंच दोरतली म्हणजे बरे जातले कारण खोपीचे काम चालू असाय खोप सारखे झाल्या उपरात ते मागी थंच उरपले दाखतात पय सो चला चा घेऊया दाखवता तुम्हाला पयात भाजी मम्मीन बरी केल्या समकी गरम मसाला बी घालून समजी ही पयात ह्यांसर खावप बसली किती खाता गेली चपाती आणि भाजी भूक लागली फणस नटा जेम जंग ना, ना कितला जड तो दहावीस किलो तरी असे विशेक आणि काकला तो कितला असतो तिसांच्या वयर तो केदो असदो फणस घे न भरपूर वडले फस ते सो दाखयता तुम्हाला च्या घेऊन बसले आम्ही सो हे पय तरेन आम्ही हंगर च्या घेता हे पय हर भाजी असा टमाटाची बरं मसाला बीन घालून केला त्याचबरोबर हंगसर चपाती तुपाची चपाती जाय म्हाका सो so, तुपा वाचून न्हय चपाती तर कशीच वडना सामकी तूप हे चपाते जायत म्हाका आणि चाय बीन मातशी सकाळची आमकां बरी मदीं आमकां मधी बीन नाका डायरेक्ट सांची पिता तर चला चा बीन घेता मातशें फ्रेश जाता फ्रेश म्हटलं ड्रेसअप चेंज करचें ना कारण परत असं तसे काम करू तेका लागून तर चला तुमकां च्या बीन घेता आनी मागीर मेळटा मातसो मोबायलूय च्या लायता परत तर कांयच आमी च्या बीन पिली एक्चुअली वदळ च्या पिली आमी तेजे मागीर थोडेशें काम बीन करून घेतलें मम्मी नांगसर मिरसंग बीन रेडी करून दवरली म्हटल्यार येवन आमकां मागीर फटाफट जेवण करून गावतलें तेका लागून आणि ऑलरेडी नुसते घेऊन दवरलेले वेल्यांचे हुमण किती तरी करतली ती तर आता मी असले तसे परत वयता थं कारण जे म्हणतात तसे किती म्हणतात तसे शेणी हाडले ते आता आमक दवरपक जाय नाही त्याला लागून आणि त्याचबरोबर आज माशी गडबड अशी असा आमक कारण आम्हाला सांची मापसा सुद्धा वचूक कारण आज फ्रायडे असा आणि त्याचबरोबर आमक मिरसांगो बीन परत जाय फ्रेश मसाल्याचा स्टॉक परत रेडी करूक त्या मापसा वतली मसाले रिलेटेड परत असले तसं बाजार तेका लागून आणि तो व्हिडिओ हा शूट करतं तुम्हाला पोव फुडे नेक्स्ट म्हणतात तसं आणि त्याचबरोबर आता त्याच्या पहिली हे जे काम असं न ते करून जाय शेणी बी पहिली जाय आणि त्याच्या मागीर बेगीना जेवण बीन म्हणतात भायर सरोवंक जाय कारण बसीन वतली आम्ही त्यानं हंगर नाही मुस्का खूप कशी <laughs> मुस्का येतात सामकी आणि मम्मीन हंगणांन हंगर हाडून फणस दौला तर थोडेशे पिशव ऑलरेडी ती घेऊन येताना घेऊन येथे आम्ही हांगसर दोन तीन पिशव्या हांगसर हा आम्ही कारण आमकां हांगसर यूज जाताले आणि जा आम्ही आमच्या खोपीन दोतली म्हटल्या सगळे कांय हांगसर यूज जावचे ना तेका लागून सो आता या आम्ही घराकडे आणि फुडलें काम जे आसा तें बेगिना करून घेऊया म्हणजे आमकां बेगिना रेडी जावन मापसा वचं गावत कसले कडक वत असा आणि ट्रायपॉड मोबायलाचो ट्रायपॉड कॅमेरा बीन घेऊन भारत सरला कारण नाही आता तिका लागून कसले वद सणात कडक सामके भरपूर अशे या वतांना जीव काबार जाता समकत मम्मी नाचत रावतली सामकी आमच्या बरोबर आता थंय येतली पय आता थंय य ती आमच्या बरोबर सामकी ही पण मम्मी वर पहिली तर काय आमच्या नाही पिशव्या वरून झाले फ एकू पिशवेरले आणि हांगसर मे बसला हा भं दिसता हांगसर बसपास कारण स्लॅबचे प्लेटी काडप चालू असं सध्या तिका लागून सो मम्मीन वरून नाही घराकडे दल्ले आवय वाटलं असल्या म्हटलं मम्मी घराकडे दल्ले वरून एकूच पिशवी उरल्या हा टाम्ली कारण ती नॅवी असा माझ्याकडे जायना तिका लागून ओपन करून घरात पोहोया मम्मीन कशा करेन दूर आणि भय दिसता वरून प्लेट बीन पडत किती पडत म्हणून कारण वयर असा स्लॅपवर प्लेटी काढतात घराकडे गर पवले घरात कशा करून मम्मीन हांसर हडून दल्ले उदक हाडला मम्मी ट्रायपटाची हालत मिळा कशी सो हॉलिडे नाही दोन तीन मम्मी वदळूच हो वरून दवलेले त्याकान बरे झाले फक्कत चार पाच पिशव्या उरलेले सॉरी स पिशे उरलेले ते हाडले आम्ही आता आणि हांगसरूय मम्मी आता दोरतली सारखे आणि टाईम तरी बारा झाल्या सो एटलिस्ट आमका बस कशी किती आन तशी जाय संजय गाडयेन वयतलो आम्ही बसीन व पै सर मम्मी थं आता हे करत किती झाडां उदक घालतरी आणि प्लस म्हटलं तसे आता काम स्टार्ट जातलं फाल्या बीन कोण आमगेर येऊपचं असं कामांक सांगले आम्ही मनाय सांगला म्हटलं ते खोप बीन लागून फाल्या यो म्हटलं आता हे पोया मम्मी कशे पिशवे दवरता हंगसर टेन्शन ना नाही पाऊस येला तरी बीच बीजचे ना खोपीन किती खोपीन जर दौरलं नाही

खोपीतले काम जाले शिवाय हे वर गावचे ना आणि आमची पयलींची गेट आसा ही फाटली गेट ही थोडेशे किती दवरलां मम्मीन हंगसर ते आसुनी थंय उदकाची बॉटल खाली तशें दवर ती पळय थंय एक पिशवी असा तर हा ती तशेंच दवर खूपशे काम आजून पेंडींग असा अशी खुपशी कामां आजून जी पेंडींग असा जी करपाची असा म्हटल्यार लाकडं आमकां कट करून जाय ती अजून जो मेळेन जायना तो मेरेन ती लाकडं कट करून उडोव गावची ना म्हणजे खूप झाली म्हणजे ती लाकडं मागीर कट करून डायरेक्ट खोपून उडोव गावतली भरपूर कामां असतात सध्या इतनी काम घामी पोरसा सड़क आदमी तुक वोता पोर सुशेगा वरस प्लेटी ये करता सो हाँ वह पोरसान एडिटिंग विडियो एडिटींग करें मापसगर वीडियो एडिटी जा वह ट्रायपट घुलां फुल्ला गे आज ना भरपूर आईज फुला सामकी भरपूर म्हटल्या भरपूर आणि ज्या दिसा तुम्ही फुला सोधीत नाही त्या दिसा फुलाच नसता एपर आय तर भरपूर दसवंती फुला गुलाब हंगर सुद्धा या दसवंती फुला असतात मम्मी हंगर उदक घालता झाड सकाळी घालूंक नसले ते सकाळी घालूंक ना कारण आम्ही बेगिना गेली नाही शेणी हाडपाक तिका लागून So, कडक वत येणा इतकं कडक वध असं सामके भरपूर किती म्हण फुल्ली काय मम्मी म्हणता दाल फुल्ली ही पै दाल फुल्ल्या हांगसर पिंक कलर <laughs> आता फुलोक जा पावसां हे करू जिॲक्च्युली नाय हांगसर आमच्या स्लॅबा प्लेटी काडक चालू असतात मधी मधी भय दिस कारण नाही पळसून जर तकलेर किती पडले नाही डेंजर समके त्या आणि झाले ऑलमोस्ट आज काम बरे तर हो सांगा गेल्या सध्या इतकंच करून दौरलं आम्ही बाकीचे जे आता न पो फाला करू जर म्हटलं तसे कामं ऍक्च्युली इतली की आकत न कंटिन्युअसली करला खूप कामं आता बट मदी मदी मसाल्याची ऑर्डरी म्हाका पोवंक जाय ऑर्डरी घालपाक वयता हांव तेका लागून सगळीं कामां एका टायमार हँडल जायना म्हाज्या कडेन सो ताका लागून आतां परत आसलो तसो स्टॉक बी घेवन येवंक जाय मागीर ताज्या भायर ना मिरसो कड मिरसांगो कट करपाक घालपाक जाय सो ताजेर लक्ष दिवंक जाय म्हाका खुबशीं कामां आसा सांगूं शकना तर गायज येयली आमी घरा कडेन घरा कडलें काम केलें सगळें मम्मीन बीन झाडांक उदक घातलें आनी आतां घरा कडेन येयली आणि आमचं आंसर नाही प्लॅन मास्टर चेंज झाला आम्ही एक्चुअली मावसा वचनाने मम्मी मावसा वचनाने आम्ही वचणार जो जेम झाला आमचं आम्ही शेणी आणले कितले काम केले सो आता आम्ही मावसा वचना औपई संजय सुद्धा येईल सर जात अरे वचना रे की तू पापा होता जरा जो जेम कोण होता अरे मावसा कोण होता

संजयाचे रिएक्शन पहिले नाय वतली त्याच्या वगडाय प्रँक करताले किती त्याच्या वांगडा हा प्रँक करता त्याचे रिएक्शन वचना पिरंगोक स्टार्ट केले तर वतली मापसा आता घराकडे येवण बीन करू असं हो मम्मीचे आणि वेल्यांचे हुमण हुमण हुम हुम <laughs> ख वेल्यांचं हुमाण करतली हुमाण करतली नुसते <laughs> फ्राय दिसते so, गाय चला आईचा व्हिडिओ करी आम्ही कारण आता मातशी गडबड म्हाका ब्लॉग एडीट करू जी जेवण बेगीन आम्ही जाय मापसा लागून तर चला आयचा व्हिडिओ हा एंड करी आय होप तुमकां आईचा व्हिडिओ आवडला असताना व्हिडिओ आवडला असत जयक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका परत एकदा मे एका नवीन व्हिडिओन ते म्हणजे सद्य बरे करू आणि सध्या हांव म्हणटा तशें पावसाची तयारी कशी चालू आसा आमची स्पेशली हा आणि मम्मी कशा तर पावसाची तयारी करता हे जे व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर करता आय होप सो so, तुम्ही ते व्हिडिओ सुद्धा लाईक करतली आणि तेका सुद्धा बाकीच्या व्हिडिओ बशेनूच सपोर्ट करतली सो चला तर बाय